नमस्कार आहे मित्रांनो. म्हणसाल काय दादा व्हिडिओ नाही, काल नाही, आज बी नाही. विषय काय झाला माहिती का? आता आम्ही सध्याला आलोय बारामतीत एम I D C Deepakrao मी. होय दीपकराव, काय झालं काल दीपकचा वाढदिवस होता.
हम्म.
सगळ्यात महत्वाचं मित्रांनो सांगतो नेमकं काय झालं मॅटर. वाढदिवस होता काल, मी व्हिडिओ काढला होता, पण असं व्हिडिओ आता काय परत काय टाकला नाही मी. दीपकचा वाढदिवस होता आणि काल दीपकचा वाढदिवसा दिवशीच अचानक अं, दीपकचा आजोबा एक्सपायर झालं, म्हणजे वारलं म्हणायचं आपल्या भाषेत म्हणतात, किंवा त्यांचं निधन झालं.
हम्म.
तर आता आम्ही बारामतीत कशाला आलोय तर उद्याच्याला सावडायचा कार्यक्रम आहे सकाळी, पण ती पोटू बनवाय टाकावं लागतोय ना.
हा.
आजोबांचा फोटो आहे का तिथे? दिला ना त्यांना दिला.
तिथं त्यांना दिला ना.
बरं तुझ्यात आहे का? जाऊ की आजोबा. आजोबांचं ह्यांचे बी चांगलं एकशे पाच वर्ष वय झालं होतं. अं, दोन दिवस झालं जरा थोडं आजारी नव्हतं काय एवढं, खातपीत होतं सगळं होतं, पण अचानकच काल होय तरी दवाखान्यात त्याच्यात नेलं, पण अं, अचानकच त्यांना थोडस मग आता काय शेवटी वय बी झालं होतं मित्रांनो.
हा.
हो का, दीपकरावचे हे आजोबा होते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. दिसतंय का तुम्हाला क्लिअर?
वय झालं म्हणजे वृद्ध काळाने.
हा दिसलं का असं? हम्म, दिसलं असेल, असं द्या. तर अचानकच झालं अं, तर अं, हेच विषय होता, थोडा दुःखाचा कार्यक्रम होता. त- कसं तिथलं हेडिओ नाही मी काय काढलं, होय काढलं होतं पण अंधार होता रात्री, हो बारा वाजले पार.
हा. अंधार लय होता रात्री, पाक बारा वाजले.
आणि तुम्हाला माहिती पण सांगतो, अं, उशीर झाला काल म्हणायचं चार पाचच्या पाचच्या पुढे झालं सुमारास आहे का ना, पाचच्या आसपास झालं.
हा. पण ते घरचे सगळे
पण लांबनं माणसं ही यायची होती ना,
पाहुणे हे सगळी यायची म्हणले की जवळजवळ.
लांबनं, त्याच्यामुळे रात्री अकरा वाजता बाकीचं सगळं झाला विषय. आणि उद्याच्याला सावडायचा कार्यक्रम आहे, तर मग उद्याच्याला असं ठरलंय सकाळचा आता दहा दहावा नाही,
दहावा नाही, दहावा चार तारखेला, दहा दिवसांनी.
हा हा मग हे काय इथं एम I D सीतला ही एरिया आहे मित्रांनो. अं, इथं लय गार्डन फिर्डन डिझाईन वगैरे बनवलेली आहे. आणि आम्ही फोटो बनवायला टाकलाय त्यांचा, आता जे दावला ना तुम्हाला भाऊंचा, भाऊच म्हणायचं का तुम्ही?
हा भाऊ.
हा भाऊंचा फोटो बनवायला टाकला. ती म्हणली एक तास दोन तास लागतील तुम्हाला, बी देऊ आम्ही. होय मग विषय असा झाला की आता बसलोय आम्ही निवांत, मग म्हणलं व्हिडिओ तरी काढाव, असा विषय झाला.
हम्म म्हणून. हम्म.
तर काय नाही, हेच विषय हाय आपलं व्हिडिओ बी डेली व्लॉग आपलं येतच असते, ते तुम्ही बघताय.
हम्म.
दीपकराव बी बनवा नाही तुम्ही म्हणताय व्हिडिओ, पण बनवत जा. आता ऋतुजाचं यायला लागलं होतं, पण तोपर्यंत आता असं असं झालं, मग आता परत त्यांचं दहा पंधरा दिवस काही व्हिडिओ येणार नाही, तर असा विषय होईल.
हम्म.
होय असून द्या थोडंसं, मग हेच सांगावं म्हणलं तुम्हाला मित्रमैत्रिणींनो.
हम्म.
हम्म, ठीक आहे, एवढाच विषय होता, मग दुसरं नाही काय. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा चालतं, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही मला म्हणता लय दाढी का करू, काय झालंय आता, बरं असं द्या, बघू भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चालतंय.